आई एकविरा देवीला देव खंडेरायाला वंदन करून मी Durgesh bhoir तुम्हा सर्वांचं मी हाय कोळीमध्ये मनापासून स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून सर्व मंडळींनी आग्रह केला होता की एक स्क्विडची कोणती तरी रेसिपी दाखवा. स्क्विड म्हणजे maklya. तर आजची रेसिपी आहे भरलेल्या माकल्यांचा आंबट. बघूया तर मग आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपल्याजवळ काय काय आहे. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे गावठी लहान maklya, एक वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी चिंचेचा कोळ, अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं, 2 इंचाचं आलं, अर्धा चमचा हळद, 2 चमचे ओरिजिनल सिक्रेट कोळी मसाला, 3 चमचे चण्याच्या डाळ्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण पाहिलेलं असेल. चला मग कोणताही विलंब न लावता लगेच कृतीकडे वळूया. मी इथे गावठी लहान maklya घेतलेल्या आहेत. तर हे बनवायच्या अगोदर आपल्याला 2 प्रकारचे वाटण तयार करायचे आहेत, एक भरायसाठी आणि एक त्याच्या आमटासाठी. तर सुरुवातीला आपण एक पहिलं वाटण बघूया, ते आपण त्याच्या सारणासाठी बनवणार आहोत. वाटण तयार करताना आपण सुरुवातीला जास्त तेलाचा वापर नाही करणार आहोत, फक्त 1 चमचा आपण तेल घेणार आहोत आणि त्या तेलामध्ये आपण बाकीचं सामग्री टाकून त्याचं एक फाईन वाटण तयार करणार आहोत. आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं टाकूया, त्यानंतर सुकं खोबरंही टाकूया. सुकं खोबरं थोडं टाकायचं कारण का आपल्याला ते नंतर वाटणाच्या आमटासाठी लागणार आहे. त्यानंतर आपण अर्धा इंच आलं टाकूया, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 3 चमचे चण्याच्या डाळ्या परतून घेऊया. आता हे आपलं चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे. आता यात आपण अर्धा चमचा हळद टाकूया, 1 चमचा कोळी मसाला टाकूया. सर्व मिश्रण परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकूया, कापून नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर हलकसं मीठ.
आपलं हे आता चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. याला आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि आता आपण याला चांगलं एकदम बारीक वाटून घेऊया. लक्षात ठेवायचं आहे, हे वाटताना आपल्याला जरा देखील याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. माझं वाटण आता एकदम तयार झालेलं आहे. मी त्याला एका भांड्यामध्ये काढून घेतो. वाटण वाटताना लक्षात ठेवायचं, एकदम जाडसरच राहायला पाहिजे, एकदम त्याला पाणी टाकून पातळ करायचं नाही. तर तुमचं शक्यतो जर वाटण वाटलं नसेल जात नीट तर त्याच्यामध्ये थोडंसं अगदी 3 ते 4 चमचे पाण्याचा यूज करायचा आहे. तर शक्यतो नाही केला तर चांगलीच गोष्ट आहे. मी आता एका भांड्यामध्ये याला काढून घेतो. माकल्याच्या आतल्या सारणाचं वाटण तयार झाल्याच्या नंतर लगेचच आपण माकल्याच्या आमटाला लागणाऱ्या वाटण्याची तयारी करूया. मी आपण जे मगाशी यूज केलेलं ते भांडं यूज करतोय. सुकं खोबरं टाकूया, साधारण 3 ते 4 चमचे. 1 इंचाचा आलं टाकूया, 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर. आता आपण याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. आपले आता दोन्ही वाटणं तयार झालेले आहेत. एक सारणासाठी पण झालेलं आहे, एक आमटासाठी पण झालेलं आहे. जर तुम्हाला या आजच्या डिशमध्ये यापेक्षाही अजून तिखटपणा हवा असेल तर तुम्ही माकल्याच्या आमटासाठी जे आपण वाटण वाटलेलं आहे त्यामध्ये एखाद दोन मिरच्या टाकल्या तरी चालतील, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आता मग घेऊया maklya भरायला. माकल्याच्या ज्या मागचा भाग आहे, हा जो मागचा भाग आहे यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अशाच तऱ्हेने आपल्या बाकीच्या maklya देखील तयार करून घ्यायच्या आहेत. maklya तर भरून झालेल्या आहेत. आता maklya भरून झाल्याच्या नंतर लगेचच आपण त्याचा आंबट तयार करून घेऊया. आंबट बनवण्याकरिता मी या पॅनमध्ये पहिल्यापासूनच 2 चमचे तेल टाकून त्याला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण यात आता वाटण टाकूया. मिश्रण परतून घेऊया.
थोडा वेळ परतून झाल्याच्या नंतर आता यात 1 चमचा हळद टाकूया, 2 चमचे ओरिजिनल सिक्रेट कोळी मसाला. सर्व मिश्रण पुन्हा परतून घेऊया. आता यात आपण एक एक करून ज्या आपण भरलेल्या maklya आहेत त्या यात सोडूया. आता यात आपण थोडे कोमट पाणी टाकूया. पाणी टाकल्याच्या नंतर अगदी हलक्या हाताने यांना आपण पसरून घेऊया, म्हणजे जेणेकरून जे आपलं वाटण आहे ते सर्व ठिकाणी एकत्र लागेल. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवरती 10 ते 15 मिनटं शिजू देऊया. एक 10 मिनिटानंतर आपण झाकण ओपन करून माकल्यांना थोडं परतून घेऊया, म्हणजे ज्या दोन्ही साईडनी चांगल्या शिजतील. बघा किती मस्त सुगंध सुटलेला आहे. maklya शिजत असताना तिचा एक विशिष्ट एक सुगंध आणि कोळी मसाल्यातला फ्लेवर हा जेव्हा एकत्रित होतो त्यावेळी प्रत्येक खवय्या चाटून पुसून अगदी जेवण जेवतो. एक 10 ते 15 मिनिटानंतर आपण यात चिंचेचा कोळ टाकूया, साधारण 2 ते 3 चमचे, आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. सर्व मिश्रण आता पुन्हा हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. लक्षात ठेवायचं, आपण आतलं सारण भरताना त्यामध्येही थोडं मीठ टाकलेलं होतं, म्हणून थोडं जपून टाकूया. मी इथे 1 चमचाच यूज करतोय. थोडं आपण 5 मिनटं पुन्हा वाफेवरती शिजू देणार आहोत. त्यानंतर आपल्या भरलेल्या माकल्याचा आंबट पूर्णपणे तयार असेल.
बघूया झालं की नाही. maklya शिजलेल्या आहेत. आता आपला भरलेल्या माकल्यांचा आंबट पूर्णपणे तयार झालेला आहे. मी आता यांना एका सर्विंग बॉलमध्ये काढून घेतो. चला, आजची रेसिपी तर पूर्ण झाली. आता मी या भरलेल्या माकल्याच्या आंबटाचा पुरेपूर आस्वाद घेतो. पण तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या सर्वांचं Mi Hay Koli channel subscribe करायला विसरू नका. आता अशाच एका पारंपरिक रेसिपीला मी तुमच्यासमोर पुन्हा घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.